मुंबईत गेल्या काही महिन्यांपासून ड्रग्जची तस्करी वाढली आहे. या वाढत्या ड्रग्ज तस्करीचा तरुणाईवर मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. त्यामुळे मुंबईला बसलेला ड्रग्ज तस्करीचा विळखा सोडवण्यासाठी आणि तरुणाईला यातून वाचवण्यासाठी पोलिसांनी ड्रग्ज तस्करांविरोधात ॲक्शन घेतली आहे. ड्रग्ज तस्करीला आळा घालण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी विशेष पथकाच्या माध्यमातून मोहीम सुरू केली आहे. अशातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मुंबईला ड्रग्जमुक्त करण्यासाठी प्लॅन आखला आहे. तर काय आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हा प्लॅन जाणून घेऊयात. मुंबई पोलीस आणि सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजन यांच्या वतीने बी के सी येथील जिओ कन्व्हेन्शन सेंटर येथे उमंग दोन हजार तेवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ड्रग्जमुक्त मुंबईबाबत भाष्य केलं. मुंबईला ड्रग्जच्या विळख्यातून बाहेर काढायचं आहे. आपल्याला ड्रग्ज विरोधात लढा लढावाच लागेल. मुंबई पोलिसांनी हा लढा सुरू केला आहे, तो आपल्याला जिंकायचा आहे आणि त्याकरिता तुमची सर्वांची मदत, श्रम आवश्यक आहे, असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. तर आपली पुढची पिढी सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्याला मुंबईला ड्रग्जच्या विळख्यातून पूर्णपणे बाहेर काढायचे आहे. म्हणूनच ड्रग्ज फ्री मुंबई करण्याचे आपले सर्वांचं लक्ष आहे, असं आव्हानसुद्धा उपमुख्यमंत्री फडणवीसांनी या कार्यक्रमातून केलं. तर फडणवीसांच्या या प्लॅननुसार आगामी काळामध्ये मुंबई ड्रग्जमुक्त होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.